इथं मी एक वाटी भरून मसूर डाळ घेतलेली आहे, तेवढीच वाटी भरून आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ इथं तुम्ही कुठलाही वापरू शकता. आता हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला 3 ते 4 तास भिजत ठेवायचं आहे. 3 ते 4 तासानंतर छान असं हे भिजलं जातं. मग आपल्याला हे मिक्सरमध्ये एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. वाटताना तुम्ही हे पाणी देखील वापरू शकता. आपण हे आता सगळं एकत्रितपणे मिक्सरमध्ये बारीक असं करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने छान हे बारीक करून घेतलेलं आहे. आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी डोसा जशी करतो तशीच करायची आहे, कारण की आपण आज मसूर डाळीचे डोसे करणार आहोत. थोडंसं मीठ आणि अर्धा चमचाभर तेल घालून आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि 15-20 मिनटं बाजूला ठेवून देऊया, म्हणजे ते छान एकत्रितपणे मुरलं जाईल. आपण तोपर्यंत चटणी करून घेऊया. त्यासाठी ओलं खोबरं, शेंगदाणे, मिरच्या, लसूण आणि कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आणि आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये थोडंसं तेल घालून आधी मी इथं उडीद डाळ आहे एक चमचाभर घेतलेली आहे, ती छान भाजून घेणार आहे. उडीद डाळ थोडीशी लालसर झाली की आपण ह्याच्यात खोबरं घालून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा छान तळून घ्यायचं आहे. मग लगेचच ह्याच्यात शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. थोडं थोडं करून सगळंच साहित्य आपण ह्याच्यात घालणार आहोत, जसं की मिरच्या, कढीपत्त्याची पानं, हे देखील आपण एकत्रितपणे स्लो फ्लेमवरती छान असं तेलामध्ये परतून घेऊया. जास्त करपवायचं नाही आहे. कोथिंबीर देखील मी घातलेली आहे. फक्त आता 5 मिनटं आपण हे परतून घेऊया आणि लगेचच एका ताटलीमध्ये काढून गार झाल्यावरती आपण ह्याची पेस्ट तयार करून घेऊया अशा पद्धतीने. तर आपण जी वाटलेली डाळ आहे ती देखील ह्याच्यात घालायची आहे आणि थोडं थोडं पाणी घालून छान मिक्सरमध्ये एकदम अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपण ही चटणी तयार केलेली आहे. याच्यात फक्त मी मीठ आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. ही आपली चटणी देखील आता डोशासोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण डोसे तयार करायला घेऊया. त्यासाठी इथं डोशाचा तवा घेतलेला आहे. त्याला छान असं तेलाने पुसून घ्यायचं आहे. टिश्यू पेपरनी थोडंसं तेल घालून टिश्यू पेपरनी छान आधी पुसून घेतलेलं आहे. मग ह्याच्यावर हे बॅटर घालून हा डोसा आपण सोडून घेऊया. तेल घालून दोन्ही साईडनी हा डोसा भाजून घेऊया. बघा, आपण ह्याच्यात सोडा वगैरे अजिबात काही घातलेलं नाही आहे, तरी देखील आपल्या डोशाला छान अशी जाळी पडलेली आहे. अगदी झटपट होणारे मसूर डाळीचे डोसे तुम्ही मुलांना नाश्त्यामध्ये देऊ शकता किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी हलकं फुलकं हवं आहे म्हणून काहीतरी असे वेगळे डोसे तुम्ही तयार करू शकता. पण त्यासाठी तुम्हाला मसूर डाळ आणि तांदूळ आधी भिजत घालायला लागतील. तर बघा, छान पद्धतीने आपले मसूर डाळीचे इथं डोसे तयार झालेले आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा, अतिशय चवीला टेस्टी लागतात आणि ह्या चटणीबरोबर तर खूपच भारी लागतात. नक्की एकदा ट्राय करून बघा. धन्यवाद.